जुन्नर अ, मतदारसंघाचा विचार केला तर जवळजवळ तेहतीस टक्के मतदान आमचं आहे तिथे, जवळजवळ लाखाच्या आसपास आदिवासींचं मतदान आहे. डॉक्टर विनोद केदारी आणि अ, जे बिरसा ब्रिगेडचं नेटवर्क आहे त्या अनुषंगानं ते तळागाळामध्ये पोहोचलेले आहेत आणि जो कर्मचारी वर्ग आहे त्यांची एक आशा आहे की बाबा एक आदिवासी आमदार ह्या तालुक्याला अ, इथे द्यावं. अ, जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये आदिवासी समाजानं महाविकास आघाडीला म्हणजेच शरदचंद्रजी पवार साहेबांच्या उमेदवाराला डॉक्टर कोल्हे साहेबांना भरभरून आदिवासी लोकांनी मतदान दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं जी अ, बिरसा ब्रिगेड आणि पवार साहेबांची जी सामाजिक बांधिलकी आहे त्या सामाजिक बांधिलकीच्या अनुषंगानं आम्ही जुन्नरची जागा मागितलेली आहे. पवार साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की त्याच्यावरती विचार करून आपण सर्व ठरवूया. लवकरच आम्हाला आमच्या डॉक्टर विनोद केदारी यांना ती जागा मागितलेली आहे, ती आम्हाला साहेब देतील अशी आम्ही आशा बाळगतोय. बस.
उद्या समजा शरद पवारांनी ही जर आदिवासी समाजाला जागा दिली नाही, मग बिरसा ब्रिगेडची भूमिका काय राहील?
हे पहा, बिरसा ब्रिगेडची ठाम भूमिका राहील. तर डॉक्टर विनोद केदारी यांना उमेदवारी दिली नाही तर अ, बिरसा ब्रिगेड हे पुढचं पाऊल उचलेल.
जर जर अं, शरद पवार साहेबांनी जर बिरसा ब्रिगेडला उमेदवारी दिली नाही तर शंभर टक्के जुन्नर तालुक्यामध्ये महाविकास आघाडीला झटका बसणार. पण एवढं शंभर टक्के निश्चित आहे की ह्या वेळेस आदिवासी आमदार होणार आणि तो आम्ही करणार. भले आ- आदि- आमच्याकडे आदिवासी उमेदवार डॉक्टर असतील किंवा अजून कोणी असेल, पण आम्ही वेळेला उमेदवार उभा करणार. भले आम्ही महाविकास आघाडीकडनं जरी तिकीट नाही घेतलं तरी पण आम्ही तिकीट पण तिकीट आणणार आम्ही आदिवासी पक्षाचं आणि आदिवासी आमदार करणार म्हणजे करणार.
मग हा हट्ट कशासाठी?
इतक्या दिवस आज पंचवीस ते तीस वर्ष झालं आदिवासी, आज जर तुम्ही बघितलं तर जुन्नर तालुका पर्यटन क्षेत्र म्हणून घोषित केलेला आहे. जवळजवळ साठ ते सत्तर टक्के पर्यटन अं, पर्यटन स्थळ ही आदिवासी भागातच आहेत, पश्चिम पट्ट्यामध्ये सगळी पर्यटन स्थळ आहेत. तर आज जर आपण बघितलं तर एका सोबत दोन गाड्या बसणार नाही, असं एवढं बारीक रस्ते आहेत. मग ह्या ज्या तुम्ही मूलभूत सुविधा केल्यात ह्या सगळ्या पूर्व पट्ट्यातच का? आदिवासी भागामध्ये काय लोकांची म्हणजे नक्की त्या लोकांची चूक काय की त्या लोकांना सुविधा भेटत नाहीयेत? मग जर तुम्ही आदिवासी क्षेत्रामध्ये जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर शंभर टक्के आम्हाला आदिवासी उमेदवार द्यावाच लागेल.
बरं, त्यावेळेस.